ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूरमध्ये रविवारी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. बौद्ध धम्म परिषदेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. अकरा फेब्रुवारी रोजी कबनूर तालुका हातकणंगले येथे पहिली बौद्ध धम्म परिषद संपन्न होत असून यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन भंतेजी धम्मदीप यांनी पत्रकार बैठकीत केले.
दिनांक अकरा रोजी पहिली बौद्ध धम्म परिषद कबनूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. समस्त नागरिकांना विनंती आहे की आपण या परिषदेच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या हर्षोल्लासाने भाग घ्यावा. इथं ज्या धम्माच्या बाबतीमध्ये लोकांना धम्मदेशनेमधून भिक्षू संघाची धम्मदेशना होणार आहे. विविध कार्यकर्त्यांची सध्याच्या भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये आणि धम्माच्या बाबतीमध्ये भाष्य करणारे मान्यवर, याच्यामध्ये विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे तथा आपल्या सर्वांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर ज्ञात आहेत प्राध्यापक सुकुमार कांबळे सर आहेत आणि धम्मावर अत्यंत चांगल्या पद्धतीचं धम्माचं म्हणजे धम्म चळवळ आणि त्याचं लोकशिक्षण कसं करावं याच्यावर भाष्य करणारे प्राध्यापक मेघावी मनोशिने या सरांचं पण आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतो आहे आणि कबनूर इथल्या आमच्या संयोजन समितीने अत्यंत नेटाने याची तयारी केलेली आहे. तरी आपल्या सर्वांना अत्यंत आग्रहाचं हे निमंत्रण आहे, आग्रहाची ही विनंती आहे की आपण सर्वजण सहकुटुंब सहपरिवार आपल्या मित्रपरिवारांच्या बरोबरीनं या परिषदेमध्ये भाग घ्यावा आणि त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
यावेळी संजय कट्टी, बाबासू शिंगे, राजेंद्र फरांडे, अतुल कांबळे, धीरज कांबळे, प्रज्वल शिंगे प्रज्वल शिंगे, चेतन कांबळे, सुकुमार धनावडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.